देशातील सध्याच्या सामाजिक, राजकीय आणि आर्थिक वातावरणावर थेट भाष्य करत संविधानाच्या संरक्षणाची जबाबदारी आपणा सर्वांची असल्याचं परखड मत ज्येष्ठ पत्रकार निरंजन टकले यांनी व्यक्त केलं. कोल्हापुरात स्वातंत्र्य सैनिक साथी अण्णासाहेब चव्हाण फाउंडेशनच्या शतकोत्तर जयंतीनिमित्त आयोजित व्याख्यानात ते बोलत होते. शिवाजी पेठेतील शिवाजी मंदिर इथं स्वातंत्र्य सैनिक साथी अण्णासाहेब चव्हाण फाउंडेशनच्या शतकोत्तर जयंतीनिमित्त आयोजित व्याख्यानात ज्येष्ठ पत्रकार निरंजन टकले यांनी सध्याच्या राजकीय आणि सामाजिक स्थितीवर परखड भाष्य केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य डॉक्टर विलासराव पवार होते. प्रमुख उपस्थितीत कॉम्रेड चंद्रकांत यादव, अनिल चव्हाण, अजित चव्हाण आणि तौफिक मुल्लाणी यांचा समावेश होता. शिवाजी पेठ ही धर्मनिरपेक्ष आणि पुरोगामी आहे आणि ती तशीच राहायला हवी. पहलगाम हल्ल्यानंतर पाकिस्तान विरोधात देशानं प्रत्युत्तर दिलं, पण त्यानंतर उन्माद पसरवण्याचा प्रयत्न झाला. याला हिंदू मुस्लिम रंग देण्याचा प्रयत्न झाला. ही गोष्ट धोकादायक असल्याचं यावेळी बोलताना निरंजन टकले यांनी सांगितलं. देशात ऐंशी कोटी लोक मोफत धान्यावर जगतात. यामागे सरकारचं धोरण आहे का? कारण यामुळं जनता दुबळी बनते. दोन हजार चौदा पूर्वी घडणाऱ्या अपघातांमुळं मंत्री राजीनामा देत, पण आता कुणीही जबाबदारी घेत नाही. मोदींनी गुजरातमध्ये फक्त तीन दिवस अधिवेशन चालवलं, मग लोकशाही कोणाच्या हाती आहे, असा सवाल निरंजन टकले यांनी उपस्थित केलाय. देशातील वाढती कट्टरता, फॅसिझमचा धोका आणि जनसुरक्षा कायद्याचा वापर हा लोकशाहीसाठी घातक ठरू शकतो, याबाबतही त्यांनी चिंता व्यक्त केली. शक्तीपीठ महामार्ग प्रकल्पावर टीका करत हा शेतकऱ्यांवर लादलेला प्रकल्प असल्याचंही ते म्हणाले. कार्यक्रमात निरंजन टकले यांच्या हस्ते विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्यांना कार्यसन्मान पुरस्कार दोन हजार पंचवीस प्रदान करण्यात आला. जाणीव फाउंडेशनतर्फे एच आय व्ही बाधितांसाठी काम करणाऱ्या सुषमा बटकडली, उमेद फाउंडेशनचे अध्यक्ष प्रकाश गाताडे आणि शिवशाहीर दिलीप सावंत यांचा यामध्ये समावेश होता. पुरस्कारामध्ये शाल, श्रीफळ, स्मृतिचिन्ह आणि रोख रक्कम देण्यात आली. कार्यक्रमाला सतीशचंद्र कांबळे, वसंतराव मुळीक, अनिल लवेकर यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.